नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी स्टील किती किलो लागणार आहे, कॉलमसाठी स्टील किती किलो लागणार आहे, फुटिंगसाठी स्टील किती किलो लागणार आहे, प्लिंथ बीमसाठी स्टील किती किलो लागणार आहे, फ्लोर बीम असेल, स्लॅब असेल, लिंटल असेल, जिना असेल, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते आणि वास्तुशास्त्र विषयी सुद्धा सर्व माहिती मिळत असते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, माहिती सुरू करण्या अगोदर तुम्हाला एक सूचना दिलेली आहे. स्टीलचा प्लॅन कसा आहे, footing size, column size, beam size किती आहे, किती एम एमचं स्टील वापरले आहे, त्यावरती स्टील किती लागणार आहे अवलंबून आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला स्टीलचा अंदाज येण्यासाठी बनवलेला आहे. मित्रांनो, तुमचा एक हजार स्क्वेअर फूटचा प्लॅन कसा आहे स्टीलचा, त्यावरती टोटली स्टील किती लागणार आहे डिपेंड आहे. पण एक तुम्ही आजचा जर व्हिडिओ बघितला, एक तुम्हाला अंदाज लागणार आहे की टोटल एक हजार स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर टोटल स्टील किती लागणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला फुटिंगसाठी किती किलो स्टील लागणार आहे, फुटिंगसाठी चारशे किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. मित्रांनो, तुमचं एक हजार स्क्वेअर फूट मध्ये किती फुटिंग आलेले आहेत, बारा आलेले आहेत का चौदा आलेले आहेत, त्यावरती काही गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. पण नॉर्मली आपण चारशे किलोच्या आसपास तुम्हाला फुटिंगसाठी स्टील लागणार आहे. त्यानंतर कॉलमसाठी किती लागणार आहे, कॉलमसाठी सातशे पन्नास किलोच्या आसपास लागणार आहे. एक हजार स्क्वेअर फूट मध्ये किती कॉलम आलेले आहेत, बारा आहेत का चौदा आहेत, त्यावरती सुद्धा गोष्टी डिपेंड असतात. पण नॉर्मली सातशे पन्नास किलोच्या आसपास स्टील लागणार आहे कॉलमसाठी. त्यानंतर प्लिंथ बीमसाठी किती लागणार आहे, प्लिंथ बीमसाठी पाचशे किलोच्या आसपास लागणार आहे. त्यानंतर फ्लोर बीमसाठी किती लागणार आहे, सातशे पन्नास किलोच्या आसपास लागणार आहे. त्यानंतर स्लॅबसाठी किती लागणार आहे, स्लॅबसाठी आठशे किलोच्या आसपास लागणार आहे. त्यानंतर लिंटलसाठी किती लागणार आहे, अडीचशे किलोच्या आसपास लागणार आहे. त्यानंतर जिन्यासाठी किती लागणार आहे, शंभर किलोच्या आसपास लागणार आहे. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली, फुटिंग असेल, कॉलम असेल, प्लिंथ बीम असेल, फ्लोर बीम असेल, स्लॅब असेल, लिंटल असेल, जिना असेल, या सर्वांची जर टोटल बेरीज केली, एक तुम्हाला अंदाज लागणार आहे की एक हजार एक हजार स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर टोटल स्टील किती लागणार आहे. मित्रांनो, जर बेरीज केली तर हे बघा, बघू शकता तीन हजार पाचशे पन्नास किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. म्हणजे मित्रांनो, एक हजार स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर साडेतीन हजार ते चार हजार किलोच्या आसपास, म्हणजे साडेतीन टन ते चार टनच्या पा साडेतीन टनच्या आसपास, साडेतीन टन ते चार टनच्या आसपास स्टील लागणार आहे. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.